शेतकरी मित्रांनो, मी भरत शिंदे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. तर आपण आज आलोय फ्लावर या पिकाच्या प्लॉटवर. आपल्यासोबत आहे वळती गावचे प्रगतशील शेतकरी गोरखभाऊ भोर. तर अं, जाणून घेऊ यांच्याकडून फ्लावर यांनी जे वाण लावले अक्षय सीडचं हिमपरी, याच्याबद्दल दोन शब्दामध्ये मनोगत जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा,
नमस्कार, गोरक्ष ज्ञानेश्वर भोर, राहणार वलती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सदतीस नव्याण्णव पंच्याऐंशी.
तुम्ही आता दरवर्षी फ्लावर हे पीक करताय, चार वर्ष झाले, तर ही व्हरायटी लाव लावताय हिमपरी?
हो, चार पाच. हो.
हा, कसं वाटतंय तुम्हाला? म्हणजे आता ह्याही वर्षी लावली,
नाही, एकदम बेस्ट व्हरायटी वाटते. आम्ही मी पहिले जे करीत होतो ना त्याच्यापेक्षा चार वर्ष झाले सलग हेच करतो मी.
म्हणजे आता ब- तुम्ही आता हार्वेस्टिंग झाले, किती दिवसात झाले लागवड कधी?
हे अठ्ठेचाळीस दिवसातच हार्वेस्टिंग चाललेलं आहे.
हार्वेस्टिंग अठ्ठेचाळीस दिवसात.
हो, अठ्ठेचाळीस दिवसात.
काल तुम्ही हार्वेस्टिंग करून माल मार्केटला नेलं होतं, काय रेट वगैरे कसे मिळाले बाकीच्या व्हरायटींच्या तुलनेमध्ये?
एकशे तीस. हां, एक नंबरमध्ये संपलेले.
एक नंबर मध्ये.
हो.
तर आता मा जो माल शिल्लक आहे शेतामध्ये, तर किती टक्के माल हार्वेस्ट होईल? एवढ्या पावसामधून प्लॉट आलाय.
स सर्व हार्वेस्टिंग होईल. उगाच पाच टक्के फक्त माल खराब होईल.
फक्त पाच टक्के.
फक्त पाच टक्के पावसात काहीच नाही राहणार.
ओके, म्हणजे मागं काहीच राहणार नाही. म्हणजे तुमचं जेवढं तुम्ही रोपं लावलेत आज त्याच्या पंच्याण्णव टक्के माल निघणार.
हां, पंच्याण्णव टक्के माल निघणार.
तर तुम्हाला काय वाटतंय, आता तुम्ही दरवर्षी लावतायत, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगशाल?
हां, नाही, बाकीच्या शेतकऱ्यांना पण आहे ना चांगला सल्ला देणार आपण बुवा.
हा,
हा, जेणेकरून व्हरायटी खराब होत नाही. पावसात जरा थोडीशी दम धरते, पीक बीक यायला जरा थोडासा हे होतो.
ओके.
इतर
हा, म्हणजे
हां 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 आता आपल्या
इतर व्हरायटीत जे टीक पडायचा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्या व्हरायटीत नाही आहे.
याच्यावरती
प्लॉटवर ना एक सुद्धा टीक नाही एकाही कांद्यावर.
हां, मग ते थोडं शेतकऱ्यांना, आपल्या बाकी शेतकरी वर्गांना सांगा की इतर व्हरायटीत जी टीक पडते ती आपल्या व्हरायटीत टीक पडत नाही किंवा टिकेचं प्रमाण याच्यामध्ये फार नगण्य आहे.
हां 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 फार कमी आहे. म्हणजे टिकाचं प्रमाण आहे ना बरंच कमी. चार वर्ष झाले करतोय, चांगल्यापैकी रिझल्ट भेटले तर आम्हाला. बऱ्याच शेतकऱ्यांनी आता इथं
घाण्या वगैरे काय कुठं? आता पंधरा दिवस पाऊस चालू होता, घाण्या वगैरे काहीच नाही.
नाही, गाण्या वगैरे काहीच नाही. नाही.
म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना लावायला सगळ्यांना तुम्ही सांगू इच्छिता की एकदम सफिशियंट व्हरायटी.
हो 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 चांगली व्हरायटी आहे, चांगल्यापैकी.
ओके. हां हां. आणि बाकीच्या तुमच्या या वळती गावामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांनी लावली, किती टक्के लागली या गावामध्ये टोटल?
जवळजवळ आहे ना नव्वद टक्के हिमपरी लागवड झालेली.
फक्त हिमपरी व्हरायटी.
हो
ओके ओके. म्हणजे तू अ, गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी जास्त लागली गावात.
हो, जास्त लागवड झालेली.
ओके,
जवळजवळ नव्वद टक्के लागवड आहे वलती गावात हिमपरी.
धन ओके, धन्यवाद. बरोबर.